आणि गणपटावर कोणीवाले मुकुंद शेठच्या गाडीवर चला.
चला सोनू पोपटरावांची गाडी पायथ्या चालली बघा सर्जिया.
तिकडे बघा वाजे पनवेलकरांचा गरुडा आणि गरुडासोबत पळणारे संतोष शेटकर वर्चुअल यांचा लक्षण तिकडे पळणारे भालकरांचा अंजेरी बघा.
हो जागेवरचे प्रेक्षक मागे व्हा, सहकार्य करा.
गाडी आली पाहिजे बघा, पाहिजे शर्यत चालू आहे.
सुंदर गाडी पळते, बच्चाने हरण्याची गाडी.
आता शर्यतीमध्ये उजी साईज आहे. धन्यवाद.
तेजस मंडे स्टेज जवल्या.
तर बघा गावदेवी प्रसन्न कुमार शिवान श्रवण कोंडलकर आणि कुमार जीवन पंढरी भोईर आगर आणि कोलगाव बदलापूर साईड डावी 2 बादल्या अर्धा गोंडा बिजले. हर्ष कुमार कंपनी दापोडे भिवंडी साईड डावी 2 बादल्या 11,000. त्या चेहरावा प्रसन्न तेजस दीपक सालवी, तेजस दीपक सालवी काकडवाल साईड डावी 2 बादल्या 21,000 बरोबर रक्कम आहेत. स्वर्गीय
मोहन मोरगे स्टेज जवल्या.
उजवीला तो भगवान शेठचा आहे, घरच्या गाडीचा आहे. 11,000 9. हा
मोहन मोरगे स्टेज जवल्या. मोहन मोरगे.
हा दापोड्याचा आहे.
चला इलस शिंदे नरदवाडे आपली गाडी जमले, गाडी काढा.
हर्ष कुमार कंपनी दापोडे भिवंडी साईड डावी 2 बादल्या 11,000 आहे. करला आल्या त्यांची माणसावर, त्यांची माणसं पावती घ्यायला गेल्या तर कुठला?
हा चला वसरवाले बैल जाऊ द्या. सोनू शेटची गाडी खाली गेले.